आशीर्वाद आहे, आनंदाने मथुरीच्या बाजाराला जा.
हाव का? बरं चालेल देवा.
दर गुरुवारी भेटत जा आणि अशाच नाचत राहा.
हाव का? आ भाऊ असेच नाचत राहा म्हणी.
काय काय झालं?
भाऊ आल्यापासून नाचू राहिलो, कोणी आम्हाला एक रुपया फेकून नाही मारला.
हा हा आता मग आता इथून पुढे पैसे द्यायचे असतं कार्यक्रम आहे.
करायचं बाई.
आता पैसे द्यायचाच कार्यक्रम आहे. जर एक एक रुपया फेकून आणला असता तुम्हाला तर तुमचे डोके नसते फुटले का?
हा ए डोके नसते फुटले का?
मग हा.
मग नोटा द्या ना म्हणा.
जा मग.
येऊ का?
गोडमल हरीच्या नाम राया,
नामन रे नामन करे नामन माझ्या रामा सगळ्या रामा माझ्या रामा.
गोडत्या दयाळाच्या नाम राया.
ए लागी धीर धीर धीरे
हॅलो. हा अग तुळजापुरात
ठाणा अंबाबाईच माझ्या घरात,
अग तुळजापुरात ठाणा अंबाबाईचं माझ्या घरात,
ओ तुळजापुरात ठाणा अंबाबाईच,
माझ्या घरात.
ओ तुळजापुरात ठाणा अंबाबाईच माझ्या घरात.
भले पहाटे उठून बाई नटून थटून,
भले पहाटे उठून आले नटून थटून,
भले पहाटे उठून बाई नटून थटून,
ओ भले पहाटे उठून आले नटून थटून,
येते जोगवा मागाया मंगळवार गाठून,
घेते जोगवा मागायान मंगळवार गाठून,
येते जोगवा मागाया मंगळवार गाठून.
जाते जोगवा मागायान मंगळवार गाठून,
अगं उदा उदा या होतो ग बाई देवीच्या दारात, आ उदा उदा या होतो ग बाई.
देवीच्या दारात देवीच्या दारात
बोल संतोषी माता की.
की जय.
अग तुळजापुरात अंबाबाईच,
ठाणा अंबाबाईच माझ्या घरात,
अग तुळजापुरात ठाणा अंबाबाईच माझ्या घरात,
ओ तुळजापुरात ठाणा अंबाबाईच,
माझ्या घरात.
ओ तुळजापुरात ठाणा अंबाबाईच माझ्या घरात. शाबास.
नागटाकीने गळ्यात पैसा पाणी घरात,
हो नागटाकीने गळ्यात पैसा पाणी घरात.
नागटाकीने गळ्यात पैसा पाणी घरात,
नागटाकीने गळ्यात पैसा पाणी घरात.
शेती न वाडी पिकली माझ्या मळ्यात,
हो शेती गवाडी न पिकली माझ्या मळ्यात.
अग शेती न वाडी पिकली माझ्या मळ्यात.
हो शेती गवाडी न पिकली माझ्या मळ्यात.
अग उदा उदा या होतो ग बाई
देवीच्या घरात,
उदा उदा या होतो ग बाई
देवीच्या घरात.
अग तुळजापुरात
थाना अंबाबाईचं माझ्या घरात.
अग तुळजापुरात
थाना अंबाबाईचं माझ्या घरात. हो तुळजापुरात थाना अंबाबाईचं माझ्या घरात. हो तुळजापुरात थाना अंबाबाईचं माझ्या घरात.
अग येरमाळ्याला जाया बाई मी येरमाळ्याला जाया,
हो येरमाळ्याला जाया बाई मी येरमाळ्याला जाया.
येरमाळ्याला जाया बाई मी येरमाळ्याला जाया,
हो येरमाळ्याला जाया बाई मी येरमाळ्याला जाया.
आ झुपली बैल गाडी बाई म्या झुपली बैल गाडी,
हो झुपली बैल गाडी बाई म्या झुपली बैल गाडी.
त्याला खिल्लाऱ्याची जोडी
ग येरमाळ्याला जाया,
त्याला खिल्लाऱ्याची जोडी ग,
येरमाळ्याला जाया.
त्याला खिल्लाऱ्याची जोडी ग येरमाळ्याला जाय,
याला खिल्लाऱ्याची जोडी ग
येरमाळ्याला जाय.
याला खिल्लाऱ्याची जोडी ग येरमाळ्याला जाया.
पायी घुंगरू वाजे रुंझुन, पायी घुंगरू वाजे रुंझुन,
पायी घुंगरू वाजे रुणझुण, पायी घुंगरू वाजे ऋण झुनू.
पायी घुंगरू वाजे रुणझुण, पायी घुंगरू वाजे रुणझुण.
पाय घुंगरू वाजे ऋण झुनू, पाय घुंगरू वाजे ऋण झुनू.
गाण येड गाणं येडूच गुणगुण गाय, गाणं येडूच गुणगुण गाय मळ्याला जाय.
येरमाळ्याला जाया. गाणं येडूच गुण गुण ग येरमाळ्याला जाया. गाणं येडूच गुण गुण ग येरमाळ्याला जाया. गाणं येडूच गुण गुण ग येरमाळ्याला जाया.
गण झाला, गवळण झाली,
हा.
आतापर्यंत अशी साथ दिली, इथून पुढे असाच प्रतिसाद राहू द्या.
हम्म.
आता लगेच महिला मंडळाचा सहभाग जास्त आहे, खास करून महिला मंडळासाठी एक चिमणीचं गाणं म्हणून. चिमणी म्हणजे चिमणी उडाली पूर्णवी, चिमणी म्हणजे आपली मुलगी. पण ऐकायचंय का महिला मंडळ? लेकीचं गाणं आहे, गाणं हृदयस्पर्शी आहे, इमोशनल गाणं आहे. सिटी भागात, ग्रामीण भागात गाणं म्हणत असताना बऱ्याच माता मावल्या रडतात. तुम्ही रडणार नाही, रडणार गॅरंटी नाही, परंतु गाणं मनाभावातून म्हणून. फक्त गाणं चालू असताना आपसापसात गप्पा मारू नका. गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या, तरच तुम्हाला गाणं कळणार.
हा, नाही तर भलत्या गप्पा आणसा.
कशा?
हा, अमकेनं तुमकीच गहू नेले आणून नाही दिले, हिनं तिची नथ घेतली आणि तिनं पत घेतली.
आणि उठून जायचं काय करते?
नाही तर काही काही बायाला भलती फळ आहे.
कसे?
एखाद्या बायाला उठून जायचं, लेकरू मांडीवर राहील, लेकरू मांडीवर पाहिजे, त्या लेकराला हळूच कोण चिमकोरा घेते, मग ती लेकरू लागतं रडा.
बर. हम्म हम्म. बर.
मग जे त्यानं साधे तिथं लगेच उठून निघाली, तिच्या सासूला तिच्या मागे उठून जायचं.
हम्म.